बाबा, काय सांगाल, ही जी निवडणूक लागली आहे, कशा प्रकारे ह्या जे काही जे उमेदवार आहेत यांना कशा प्रकारे प्रतिसाद भेटू शकतो?
त्यांना प्रतिसाद चांगला आहे, चांगले काम चालू आहे सगळे.
कोणचं काम चांगलं याच्यामध्ये?
तिन्ही कार्यकर्त्यांचे काम चांगलं आहे. आशाताईचं आहे, संतोषदादाचं आहे, उचकेबाईचं बी काम चांगलं आहे. प्रतिसाद चांगला आहे तिघांना बी. तिन्ही माणसं कामाची आहेत.
एकंदरीत ह्या निवडणुका होत असतात, हा पक्ष त्या पक्षामध्ये प्रवेश करतो, निष्ठावंतांना डावललं जातं, अशा बऱ्यापैकी घटना तालुक्यामध्ये घडल्या आपल्या.
पक्ष किती बदलले तर शेवटी युक्ती पाहिली जाते.
चालू आहे,
माणूस कामाचा माणूस बघितला जातो, पक्ष किती बदलले
हा.
चालू आहे, घटना चालू आहेत अशा होत्या.
तरी.
इच्छा त्याच्या होत्या नाही, तिकीट भेटलं का दुसऱ्या पक्षात जायचं, त्याच्यात नाही भेटलं का आला राष्ट्रवादी, गेला सेनेत, हे चालूच असतं. राजकारण आहे, राजकारणात काय होऊ शकते.
चव्हाणांचं काम कसं राहिलं या भागात?
नाही, चव्हाणांचं बी काम एक नंबर आहे.
चांगलं काम आहे.
हो, कामं चालू आहे त्यांची सुद्धा.
काय काय कामं केली इकडे तुमची?
रोडचं काम आहे, शेडचं काम आहे, कोणतंही काम, पाणी रस्त्याचं सुद्धा काम चालू आहे यांचं आता आज रोजी.
आणि पाण्यात रस्ते करणार आहे सांगा ना. 600 मीटर काम चालू आहे आता, मुरम टाकलाय, टाकून झालाय.
स्वखर्चातून
आज
नाही, ते निधीतून आहे, आमदार फंडातून काहीतरी
निधीतून आहे, आमदार निधीतून आहे, पण सहकार्य करतात ते, चांगले कार्य करतात ते. उमेदवार चांगला आहे ते. तिन्ही जी उमेदवार ओके आहेत.
तिन्ही पण टपचे उमेदवार आहेत.
हा, टपचे उमेदवार आहेत.
कोणी घास 200-300 मतांनीच फरक येणार.
लय जास्त नाही व्हायचे, नाही, लय घासून होणार आहे.
जास्त फरक नाही पडणार.
आणि शिवायच्या सगळ्या एवढ्या गाणामधून याच्यावर जास्त लक्ष आहे. कोणतं सावरगाव आणि कुसूरगट याच्यावर सगळ्या तालुक्याचं लक्ष आहे.
हा, का बरं?
असे ताई उभे ना, तिचा चौथा टर्न आहे ना उभं राहायचा म्हणल्यावर सगळं इथं लक्ष केंद्रित सगळ्यांचंच.
हा, बरं.
काय या गटात काय होईल काय होईल सांगता येत नाही.
आणि इतर गटामध्ये?
हा, इतर गटामध्ये काय हा त्याच्यात गेला आणि तो याच्यात आला, हे चालूच आहे.
इतर गटामध्ये
पण हा गट मेन आहे ना, गट मेन कसा आशाताई मेन आहे ना.
हा, आता ह्या गटात कुणी कुठे गेलेच नाही का?
हा, कोण कोण कुठे गेले?
गुलाब पार्क गेले होते राष्ट्रवादीमध्ये,
गेले नाही, जाणार होते, गेले.
त्यांची युती झाली, युती झाली त्यांची.
प्रवेश झाला होता ना पहिला.
हा
काय झालं ना, परत ते परत थांबले आणि परत मग त्या राष्ट्रवादीने यांना पाठिंबा दिला.
हा, युती झाली. हा, त्यांची युती झाली, त्या तिघांची युती झाली, मुळे मग ते त्यांचं तिकीट झालं, बाकी काय नाही झालं. बाकी सगळं ओके. पण काय होईल ते टप नाही सांगता येणार नाही. ते काय होईल सांगता येणार नाही. कोण किती मतानी येईल, थोड्याफार मतानी होईल.
आता तुम्ही आतापर्यंत भरपूर निवडणुका बघितल्या असतील, काय वाटतं, विकास झाला का नाही झाला?
हा, बहुत नाही, विकास झाला ना. आता या आमच्या गावचा विकास आहे.
नाही नाही, इथून माग नाही करत. म्हणजे या हे दोन तीन माणसं गुलाब पारखे, बुचकुलाई, हे तिन्ही जवळजवळ आले.
हे तीन उमेदवार होते ना.
आता हे तर आता फॉर्म भरलाय, पण ते त्यांनी फॉर्म भरायच्या अगोदर गावाकडे सगळ्यांच्या गावाकडे लक्ष दिलं. शरददादाच्या कृपेने मी त्यांनी कामं बरीच केली.
ठीक आहे बाबा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.